नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील ज्या शेतकऱ्यांची शेत जमीन ही वनालगत म्हणजे जंगलालगत असल्यामुळे वाघ, बिबट्या किंवा हत्ती यांच्या भीतीमुळे किंवा इतर वन प्राण्यांमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीमुळे शेतजमीन पडीक पडलेली आहे. शेतकरी ती शेती पिकवत नाही. त्यामुळे राज्य शासनाने अशा शेतकऱ्यांचा विचार करून त्यांच्या उदरनिर्वाहासाठी आता अशा शेतकऱ्यांना घरबसल्या एकरी वार्षिक 50,000 रुपये देणारी योजना राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून वन मंत्र्यांनी वन विभागाद्वारे आणली आहे. या योजनेअंतर्गत जमीन मालक आणि सरकार यांच्या सामंजस्य करारानुसार ही पडीक जमीन राज्य शासन 30 वर्ष भाडे कराराने घेऊन त्या जमीन मालकाला करारानुसार दरवर्षी एकरी 50,000 रुपये देण्यात येणार. राज्य शासनाच्या वन विभागाकडे ती पडीक जमीन करारानुसार 30 वर्ष आल्यानंतर त्या जमिनीवरती वन विभाग सोलर प्रकल्प राबवेल, बांबू लागवडीचे प्रकल्प राबवेल किंवा ग्रासलँड डेव्हलपमेंट करतील किंवा इतर अनेक लोककल्याणकारी योजना राबवेल. त्यामुळे यातून स्थानिकांना रोजगाराच्या संधी देखील उपलब्ध होतील आणि वनामध्ये राहणाऱ्या किंवा वनामध्ये काम करणाऱ्या वन पडीक शेतमालकाला राज्य शासनाकडून वार्षिक एकरी 50,000 रुपये मिळणार असल्यामुळे त्या जमीन मालकाचा व त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निकाली निघणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून हा महत्त्वाचा असा निर्णय घेण्यात आलेला असल्याची माहिती राज्याच्या महसूल मंत्र्याच्या माध्यमातून देण्यात आली आहे. आता राज्य शासन या योजनेबाबत तातडीने निर्णय घेऊन ही योजना प्रत्यक्षात कधीपासून सुरू होते हे पाहावे लागेल. धन्यवाद.